मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
हो, येतो ना. हे नारळ घ्या.
जय श्रीराम.
हो, लगेच.
मस्त केलंय ना? सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. किती सुंदर असं वाटत होतं खरोखर प्रभू श्री रामचंद्र, माता सीता आणि भगवंत लक्ष्मणजी आणि भगवान हनुमंतजी घरी पधारलेत की काय, घरात दारात आलेत की काय, त्यांनी गृहप्रवेश केलाय की काय, असं खरंच सगळं वाटत होतं. सुंदर असं प्रभू श्री रामचंद्रांचं, सीतामय्यांचं पूजन झालेलं आहे. त्यांना टोकन ऑफ लव म्हणूयात आपण, की त्यांना आपण श्रीफळ देऊन आपण त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि खरंच प्रभू श्री रामचंद्र असतील, सीतामय्या असतील, खरोखर साक्षात अवतरल्यासारखा हा क्षण होता. तर तुम्ही पाहिलंच असेल किती सुंदर पद्धतीने हे सगळं रूप पाहायला मिळालं आणि हृदयामध्ये त्यांना खरं तर आपल्याला साठवावं असं वाटत होतं. असं वाटत होतं की खरोखर प्रभू श्री रामचंद्र दारात आलेत आपल्या. म्हणजे आधी आपण म्हणायचो, खूप व्हायरल झालं होतं एक सॉन्ग की राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरी झोपडी के मेरी झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. आणि राम आ गए. खूप सुंदर असं सगळं हे वर्णन खरंच मनामध्ये इतका म्हणजे इतका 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 आनंद झालाय ना, मी माझा तो आनंद मी तुम्हाला सांगू शकत नाही. जेव्हा प्रभू श्री रामचंद्रांना समोर पाहिलं ना, तेव्हा हृदय असं पिळवटून निघालं होतं की प्रभू तुम्ही खरंच माझ्या दारात आले की काय. त्या शबरीने जशी वाट पाहिली ना, तशी आज या भारतातल्या प्रत्येक सनातन्याने तुमची वाट पाहिली असेल. प्रभू तुम्ही आमच्या दारात यावं, तुम्ही तुमच्या जन्मभूमीमध्ये विराजमान व्हावं, तुमची प्राणप्रतिष्ठा व्हावी, यापेक्षा मोठं भाग्य काय असावं आमच्या सर्वांचं. खूप खूप म्हणजे हे आनंदाचे अश्रू आहेत. आणि खरंच प्रभू श्री रामचंद्रांचं हे आजचं दिव्य दर्शन मनामध्ये आयुष्यभर राहण्यासारखं आहे की आपली ही पिढी खूप भाग्यवान आहे, खरंच खूप भाग्यवान पिढी आहे की इतक्या पाचशे वर्षाच्या लढाईनंतर प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन मिळालं आपल्याला. प्रभू श्री रामचंद्र त्यांच्या जन्मभूमीमध्ये विराजमान झाले आणि त्यांना त्यांच्या जन्मभूमीमध्ये विराजित करण्यासाठी पाचशे वर्षांचा कालावधी लागला. या हिंदू सनातन धर्माच्या या अशा नवयुगाचं आजपासून पदार्पण झालेलं आहे आणि खरंच ही खूप अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. मला मनापासून आनंदाश्रू सावरत नाहीयेत. तुम्हालाही इतकाच आनंद झाला का प्रभू श्री रामचंद्रांच्या आजच्या या दिव्य स्वरूपाचा? जेव्हा तुम्ही टी व्हीवर पाहिलं असेल आज की प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यावेळी जेव्हा त्यांचं प्रथम दर्शन आपल्याला टी व्हीवर दाखवलं गेलं, तुम्ही पहा इतकी सुंदर अशी ती योगीराजजींनी मूर्ती घडवलेली आहे, इतकी सुंदर असा विग्रह तो बनवलेला आहे की प्रभू श्री रामचंद्र बालस्वरूपात खरंच आपल्याकडे पाहतायत की काय असा भास व्हावा आणि खरंच ते आपल्याकडे पाहत असावे आणि तोच आनंद आज आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यांमध्ये तरळत असेल आणि प्रत्येकाला हे आनंदाश्रू अनावर झाले असतील. खरंच खूप सुंदर असा हा प्रसंग. तुम्हालाही प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन झालेलं आहे. प्रभू श्री रामचंद्रांसाठी पुन्हा एकदा म्हणायचं, सियावर रामचंद्र की जय. आणि याच आजच्या या आनंद उत्सवासोबत मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी तुर्तास रजा घेते तुमची. आणि आज जय श्रीराम, जय श्री महाकाल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.